नमस्कार, A N S Crafts तुमचे स्वागत आहे. मागच्या काही दिवसांपासून आपण ही श्री गुरुदेव दत्त ही पट्टी शिकतोय. आत्तापर्यंत आपली ही एवढी श्री गुरुदेव द इथपर्यंत आपली पट्टी करून झाली आहे आणि आजच्या भागामध्ये आपण त कसा करायचा आहे ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी आधीच इथे हे जे पांढरी लाईन जी जिथपर्यंत होती तिथपर्यंत करून घेतलंय. हे दहा पांढरे मोती आहेत, म्हणजेच पाच पांढरे चौकोन आहेत. इथपर्यंत झाल्याच्या नंतर आता आपला धागा वरच्या दिशेने बाहेर आलाय, म्हणून एक पांढरा आणि एक गुलाबी रंगाचा मोती आपण धाग्यात घेणार आहोत. आणि आता आपण सुरुवात करतोय. हे अशा पद्धतीने आपण जसं नेहमी करतो तसं करून घ्यायचंय, अशा पद्धतीने. आता इथे हे परत वरती इथे हे दोन्ही पांढरे मोतीच घालायचे. इथे हे दोन्ही पांढरे मोती, एक दोन. हा आपला व्हिडिओचा या पट्टीसाठीचा शेवटचा भाग असणार आहे, त्यामुळे नक्की शेवटपर्यंत बघा आणि पट्टीसुद्धा करून बघा. आता आपण परत एकदा या दोन मोत्यातून सुई वरच्या दिशेने काढून घेऊया. आता इथे आपली डोक्यावरची रेघ आहे, म्हणून धाग्यामध्ये एक पांढरा मोती आणि एक गुलाबी रंगाचा मोती घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने. आता तुम्ही इथे बघू शकता, हे बघा आपण आता ही लाईन करतोय. एक मिनिट दाखवते. ही आपण आता ही लाईन करतोय, बरोबर. आता आपण ही लाईन जेव्हा सुरू करणार तेव्हा वरच्या दिशेने खाली येणार आहोत. तर इथे हा लाल रंगाचा मोती बरोबर ह्याच्या बाजूला आहे. हे बघा, हा एक लाल रंगाचा इथे आहे, त्याच्या बाजूला बरोबर आहे. नंतर ही लाईन अशी झाल्याच्या नंतर परत वर जाताना हा एक आहे, म्हणजे असे दोन मोती इथे बाजूबाजूला रंगीत आले पाहिजे, अशी आपण लाईन करणार आहोत. तर आता हे आपल्याला माहितीच आहे, ही आपण ही डोक्यावरची रेघ करतोच आहे, तशीच फक्त इथेही करायची आहे. ही तला त जो जोडलेला असतो तो अर्धा त आहे हा. तर हे या दोन लाईनी मी करून घेते आणि मग पुढे कसं करायचंय हे तुम्हाला, हा त अख्खा त कसा करायचा आहे हे तुम्हाला दाखवते.
हे बघा, मी तुम्हाला जेवढं सांगितलेलं हे तीन अशी लाईन करून घ्यायची ते तिथपर्यंत मी केलंय. त्याच्यानंतर ही जी इथून एवढी पांढरी लाईन होती डोक्यावरची रेख सोडता हे जेवढे पांढरं होतं, पांढरा पार्ट होता तोपर्यंत मी करून घेतले तिथपर्यंत. आता आपल्याला इथे पूर्ण त करायचं आहे, तर त्यासाठी धाग्यामध्ये दोन्ही गुलाबी रंगाचे मोती घ्यायचे. म्हणजे इथे ही जी आपण रेख केली आहे अर्ध्या तची, तिथेही रंगीत मोती आला पाहिजे आणि त्याच्या खाली पण अशा पद्धतीने. तर आपल्याला इथे आता टोटल पाच रंगीत मोती हवेत. आता हे दोन झाले, आता अजून एक चौकोन आपण करूया म्हणजे चार होतील. आता परत एकदा धाग्यामध्ये दोन गुलाबी रंगाचे मोती घ्यायचे, एक दोन, अशा पद्धतीने. आता आपण या दोन मोत्यातून सुई काढून घ्यायची. आपल्याला पाचच पाहिजेत ना, तर आणि धागा आता खालच्या दिशेने बाहेर आलाय म्हणून धाग्यामध्ये एक पांढऱ्या रंगाचा मोती आणि एक गुलाबी रंगाचा मोती घ्यायचा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल आणि आधीचे पार्ट तुम्ही अजून बघितले नसतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, नक्की जाऊन बघा. हे बघा, अशा पद्धतीने हे झालं. आता इथे आपल्याला सगळे पांढरेच मोती घालून घ्यायचे आहेत आणि मग ह्या दुसऱ्या लाईनमध्ये इथे तिरका जिथे आत्ता आपण पांढरा घातलाय तिथे रंगीत येणार आहे. ते कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. जेवढा पांढरा पार्ट आहे तेवढा मी करून घेते. हे पहा, मी ही पांढरी लाईन आणि इथे दोन पांढरे चौकोन करून घेतलेत. आता आपल्याला धाग्यामध्ये एक गुलाबी आणि एक पांढऱ्या रंगाचा मोती घालून घ्यायचा आहे आणि तो आपण जसं नेहमी करतो त्या पद्धतीने बसवून घ्यायचा. अशा पद्धतीने हे तची जी थोडीशी कर्व लाईन असते ती तयार झाली. आता आपल्याला इथे जोपर्यंत आपण ह्या लाईनीपर्यंत येत नाही, म्हणजे आता इथे हे जे एक दोन तीन चार हे जे आपण गुलाबी मोती घातलेले तिथे पांढरेच घालायचेत आणि इथे रंगीत लाईनच करायची.
आणि मग परत आपला नेहमीसारखंच. तर आता मी तुम्हाला इथे दाखवते. हे बघा, आता आपण हा मोती घातला, त्याच्यानंतर हे चार पांढरे मोती म्हणजेच दोन चौकोन, त्यानंतर ही अशी लाईन आहे ना, ही आत्ता जशी आपण हे तीनचे केले तसेच पुढे ह्या लाईनचं काउंट करूनच मी सांगते, एक दोन तीन चार अशा चार लाईनी करून घ्यायच्यात. ह्याचं काउंट करूनच सांगितलं आहे वरचं, आणि जर का आपण हे स्किप केलं तर अजून तीन. तर अशी ही आडवी लाईन करून घ्यायची आहे. तर ही इथपर्यंतची जी लाईन आहे ती मी करून घेते आणि मग तुम्हाला पुढे कसं करायचं आहे हे दाखवते. ह्याच्यात काहीच अवघड नाही आहे. जशी आपण डोक्यावरची रेघ आडवी करतो तसंच इथे ही आडवी रेघ करायची. इथे टोटल आपल्याला एक दोन तीन चार चार सध्या करून घ्यायचे. आणि जर तुम्ही असे अखंड बघितले तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ होतात. आपण ही लाईन काउंट केलेली नाही, इथून आठ मोजलेत. तर इथपर्यंत तुम्ही करून घ्या, मीही करून घेते. हे बघा, इथे मी ही अशी लाईन करून घेतली. आता आपल्याला इथे तची जी उभी रेघ असते ती करायची आहे. त्याच्या आधी मी इथे हे चार पांढरे मोती म्हणजे दोन पांढरे चौकोन करून घेतलेत. आता आपण धाग्यामध्ये दोन्ही गुलाबी रंगाचे मोती घेणार आहोत आणि ही तची रेघ करायला सुरुवात करायची अशा पद्धतीने. आता आपल्याला ही पूर्ण इथपर्यंत रेघ करून घ्यायचीच आहे. म्हणजे आता पूर्ण आपल्याला ही जी डोक्यावरची रेघ येत नाही तिथपर्यंत म्हणजे असे पूर्ण गुलाबी मोतीच घालायचे, वरचे फक्त पांढरे. त्यानंतर दुसऱ्या लाईनमध्ये आपला इथे त पूर्ण होतोय, मग दुसऱ्या लाईनमध्ये ही आपण जी ही जी अक्षरानंतर एक्स्ट्रा एक डोक्यावरची रेघ पुढे घेण्यासाठी एक रंगीत लाईन घेतो, म्हणजेच एक रंगीत मोती घेतो, तसा एक करायचा आहे आणि एक पांढरी लाईन करून घ्यायची त्याच्यानंतर. आणि मग ही बॉर्डर कशी क्लोज करायची हे मी तुम्हाला दाखवते, मग आपली पट्टी पूर्ण होईल. तर आता तुम्ही हे एवढं करून घ्या, मी सांगितलंय त्याप्रमाणे मीही करून घेते. हे पहा, ही लाईन तची ही लाईन, त्याच्यानंतर डोक्यावरची एक आपण जे एक्स्ट्रा थोडीशी रेघ वाढवतो ती, आणि ही पांढरी लाईन मी करून घेतली. आता आपल्याला ही पट्टीची बॉर्डर आहे, ही जी बॉर्डर आपण इथे सुरुवातीला केलेली तशी इथे आता आपल्याला बंद करायची आहे. तर या कोपऱ्यातल्या मण्यात आल्यावर आपल्याला धाग्यामध्ये तीनही हिरव्या रंगाचे मोती घ्यायचे. तुम्ही ज्या रंगाची बॉर्डर करायला घेतली असेल त्या रंगाचे घ्या, जर बॉर्डर नसेल केली तर तुम्हाला पांढरेच मोती घ्यावे लागतील. हे अशा पद्धतीने असे इथे लावायचे. त्याच्यानंतर आपलं नेहमीसारखंच या दोन मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आणि परत धाग्यामध्ये दोन मोती घ्यायचे हिरवेच. आता आपल्याला इथे सगळे हिरवेच मोती वापरायचे.
हे अशा पद्धतीने. तर आता ही लाईन मी एवढी पूर्ण करून घेते. ही कॉर्नरही जशी वर दाखवली तशीच खाली करायची आहे. तर हे मी पूर्ण करून घेते आणि पूर्ण पट्टी झाल्यावर कशी दिसते हे तुम्हाला दाखवते. हे पहा, ही आता आपली पूर्ण पट्टी तयार झाली आहे. ही ही एक आणि ही एक. तुम्हाला ह्यातलं कुठलं कॉम्बिनेशन आवडलं आणि तुम्ही ही पट्टी केली का हे नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ड्रॉप मण्यांपासून एक सुंदर रांगोळी बघणार आहोत. तर सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर अजून सबस्क्राईब तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे तुमचा पुढचा व्हिडिओ मिस होणार नाही. धन्यवाद.